सध्या लांजा शहरात प्रचार करताना सर्वच पक्ष दिसत आहेत. प्रभाग क्रमांक नऊमध्ये दिलीप मुजावर हे शिवसेना शिंदे गटाकडून प्रभावी उमेदवार असल्याचे चित्र सध्या बघायला मिळत आहे. त्यांच्या भागात महायुतीच्या सर्व कार्यकर्ते प्रचार यंत्रणेत उतरले असल्याचे चित्र आहे. नगरसेवक पदाबरोबरच लांजावासियांचे लक्ष लागून राहिले आहे ते नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीकडे. या निवडणुकीत शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी या महायुतीकडून नगराध्यक्ष पदासाठी सावली सुनील कुरूप या निवडणूक रिंगणात उतरलेले आहेत. त्या राजकीय क्षेत्रात नवीन असल्या तरी उच्च शिक्षित व राजकीय कौटुंबिक पार्श्वभूमी या क्षेत्रात खूप जुनी आहे. तसेच त्यांच्यामागे त्यांचे पती, माजी नगराध्यक्ष आणि शिवसेनेचे विधानसभा क्षेत्रप्रमुख सुनील उर्फ राजू कुरूप यांची राजकीय ताकद आहे. याखेरीज आमदार किरण सामंत यांचा असलेला राजकीय प्रभावही आहे. सध्या कार्यकर्त्यांचा उत्साह, जनतेचा पाठिंबा आणि शासनस्तरावर सुरू असलेल्या विकासकामांमुळे लांजा नगरपंचायतीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळणार असल्याचा विश्वास आमदार किरण सामंत यांनी व्यक्त केला आहे. मागील काही वर्षात लांजामध्ये रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्य सुविधा तसेच शिक्षण क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर कामे सुरू असून येणाऱ्या काळात आणखी विकास प्रकल्प हाती घेण्यात येणार असल्याचेही त्यांनी सांगितले आहे. महायुतीतील पदाधिकारी, स्थानिक नेते, महिला आघाडी, युवक नेते तसेच विविध घटकांचे मान्यवर घरोघरी जाऊन प्रचार करताना दिसत आहेत. आगामी निवडणुकीत घराघरात जाऊन विकासाची कामे पोहोचवण्याचा निर्धार कार्यकर्त्यांनी यावेळी केला आहे. ब्युरो रिपोर्ट, मुस्कान मुजावर, लांजा. आपण पाहत आहात कोकण लाईव्ह, प्रत्येक बातमी आपली.